Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मुदखेड तहसीलवर रूमने मोर्चा. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी, बारा तास थ्री फेज व सिंगल फेज लाईन शेतात मिळावी या मागण्यासह अनेक मागण्या घेऊन शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज सकाळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकातून रूमने मोर्चा काढण्यात आला व तो मोर्चा मुदखेड तहसीलवर नेण्यात आला. या मोर्चात दोनशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी भाग घेतला. केंद्र सरकार उद्योगपत्यांचे कर्ज माफ करत आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती का करत नाही? हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष बी आर कदम यांनी माध्यमाशी बोलताना सांगितली. यावेळी प्रदेश सचिव श्रावण रापणवाड, जिल्हा अध्यक्ष बी आर कदम, तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख, शहर अध्यक्ष कैलास गोडसे, मोहम्मद गौस, राजबहादूर कोतावर, जिल्हा सचिव माधव हमंद डोणगावकर, युवक शहर अध्यक्ष मुजीब पठाण, युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बालाजी गाडे, करीम खानसाब, सूर्यकांत चौधरी, अधिक अहमद, अविनाश चौधरी यासह आदी काँग्रेस कार्यकर्ते व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या उपस्थितीत काँग्रेस कमिटी मुदखेडच्या वतीने तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना शेतकऱ्यांच्या विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
शेतकऱ्याची अडचणी आहेत ते आतापर्यंत कोणी सोडलं नाही. शेतकरी रायटर आहे, खडक रायटर शेतकरी अडचण ते कोणत्याही जाती धर्मात शेतकरी असो ते अतिशय अडचणीत आहे. त्याच्या पिकाला भाव पीक फवारा जे औषध मिळतं, तणनाशक काय असू दे किंवा कीटकनाशक, त्याच्यावरती जीएसटी आहे, खतावर जीएसटी आहे, बियाण्यावर जीएसटी आहे. लाईट मिळते रात्री बारा वाजता एक वाजता, गडी तार धरत नाही. आणि आम्ही अनेकदा विनंती केली, आज नाही पंचवीस वर्षापासून की शेतकऱ्याच्या अडचणी मांडल्या, त्यांनी काहीच केलं नाही. शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली पाहिजे, आमची प्रमुख मागणी आहे, झाली पाहिजे. बालाजी मला विचारले की असं असं मोर्चा मी ठेवू का तुम्ही बिलकुल ठेवू म्हणलं बरं का. आमचे मोर्चाचे आयोजक बालाजी गाडे यांना मी सांगितलं मोर्चा काढलाच पाहिजे. जे समाजातला घटक शेतकरी अडचणीत आहे त्याची बाजू घेतलीच पाहिजे. आमच्या काँग्रेसचं धोरण आहे बरं का, आमचं धोरण आहे. हा मतदारसंघ कोणाचा, त्यांचा कुठे राजीनामा देऊन गेले तर मतदारसंघ त्यांचा नाही. त्यांनी चार महिन्याखाली राजीनामा दिला आमदारकीचा, हा मतदारसंघ त्याचा नाही, जनतेचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याच्या अडचणी ते झाले पाहिजे. आम्ही अनेकदा सांगितलं, कोणी असो आमदार खासदार त्यांना सांगितलं. आता आमच्या बरोबर वसंतराव आमचे खासदार आहेत, त्यांनी दिलं पत्र मुख्यमंत्र्याला, काय दिलं की प्रत्येक जिल्ह्याला तुम्ही पन्नास पन्नास शंभर शंभर एक्स्ट्रा डीपी ठेवा, जळण्याची वाट पाहू नका, जळाबरोबर सेंटर बसवा. नंतर दुसरी काय आमच्या मागणी संकल्प शेतात नाही, गड्या डास चालतं गडी नाही आणि माणसं येत नाही काम करणे शेतातले. अनेक अडचणी आहेत. त्या जीएसटी सामान्य माणसाला लावली, शेती मालाला भाव नाही पण जीएसटी वाढवली, अनुदान कमी केलं खताचं, जीएसटी वाढवली अठ्ठावीस टक्के चोवीस टक्के. अतिशय बेकार बेजबाबदार सरकार आहे, तो आम्ही निषेध करतोय. आणि दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, हा जो मोर्चा आहे आमचे प्रदेश राफण आले त्यांचं नेतृत्व आहे, आमचे तालुका अध्यक्ष आहेत प्रतापराव, बालाजीराव आमचे आयोजक आहेत. बालाजीला आम्ही प्रोत्साहन दिलं, तू शेतकऱ्याची बाजू घे, आम्ही तुझ्या सोबत आहोत. कधी आणखी मोर्चे काढून एवढ्यावर भागणार नाही. बेश्रम सरकार आहे, इतक्यावर ऐकणार नाही ते. काय अडचण शेतकऱ्याला आहे तो? मजुरी पाचशे रुपये, बाईला तीनशे रुपये आणि जीएसटी खत, त्याला जीएसटी लावले हो, लावायला नाही पाहिजे. या राज्य सरकारने जीएसटी केंद्राकडे आहे, राज्य सरकारने थोडं पॅकेज दिलं पाहिजे जीएसटी. शेतकरी शेतकऱ्याला जीएसटी लावू नका. शेती अवजाराला जीएसटी चोवीस टक्के पद्धत नाही. आता तुषार तुषार याला जीएसटी चोवीस टक्के, अनुदान ऐंशी टक्के म्हणे. आणि पंचवीस टक्के झाले तू कोणाचं पडावे. त्या गोष्टीकडे सरकारनं लक्ष वेधण्यासाठी मोर्चा आहे. बरोबर आहे, सरकार तर झोपलंय हो, आता विधानसभा जवळ आली, झोपलं सरकार, पण त्यांनी लक्ष दिलंच पाहिजे. नाही दिलं आमचे मोर्चे चालूच राहतील. शेतकरी बाजू आम्हाला घ्यावंच लागेल. आजकाल पहिल्यांदा आम्ही बाजू घेत नाही. हे शेतकऱ्याची बाजू मी राहुल गांधीकडे तेरा मध्ये मांडली, त्यांनी मान्य केलं, पण दुर्दैवाने गव्हर्नमेंट बाजू चाललं. आमच्या नोंद घेतली राहुल गांधी त्यांनी. परवा राहुल गांधी काय सांगितलं, त्या लोकसभेच्या याच्यामध्ये प्रचारामध्ये राहुल गांधी आज हे कार्ड आहे, कोणतं गॅरंटी कार्ड आहे, त्याच्यावरती स्वामीनाथन लावा. स्वामीनाथनचा आयोग असा आहे, तर ते जर लावलं तर शंभर टक्के शेती धंदाच फायद्यात राहील. पण ते लागू केलं नाही. स्वामीनाथनला काय केलं, भारतरत्न, पण त्याच्या शिफारशी जे शेतकऱ्याच्या केल्या त्याची अंमलबजावणी मोदी करत नाही. ते केली पाहिजे तर का असं आमची मागणी आहे.
हिंदी हिंदी.